संविधान आपला आत्मसन्मान. भेंडी या ठिकाणी Kids Learning School, Shri Siddhivinayak Semi School आणि T N Raundal Junior College या ठिकाणी आज संविधान दिन साजरा करण्यात आला. संविधान दिनाच्या निमित्तानं संविधान दिनाचा विशेष महत्त्व. त्यानंतर भेंडी गावात संविधान रॅली काढून स्वच्छता अभियान राबवण्यात आले. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, परंतु स्वतंत्र भारताचा राज्यकारभार चालवण्यासाठी आपल्याकडे स्वतःचा कायदा नव्हता. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशात एक सुसूत्रता बांधण्यासाठी संविधानाची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखालील मसुदा समितीनं अथक परिश्रम घेऊन संविधानाचा मसुदा तयार केला. अनेक चर्चा, वादविवाद आणि सुधारण्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने हे संविधान स्वीकारलं. या ऐतिहासिक दिवसाचं स्मरण म्हणून भारत सरकारनं दोन हजार पंधरापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्तानं सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून घोषित केला. यापूर्वी हा दिवस राष्ट्रीय कायदा दिन म्हणून ओळखला जात असे. या प्रसंगी सर्व विद्यार्थी आणि समन्वय सुचिता रौंदळ, मनीषा वाघ, कांचन पगार, मंगेश पगार, माधुरी रौंदळ, सोनल निकम, श्रद्धा अमृतकर, ज्योती बांगर, भावना बतारे, श्वेता शिंदे, रितिका सावंत, विद्या रौंदळ, सुचिता आहेर, सुरेखा भामरे, हेमांगी हेळीज, संगीता नावरकर, भाग्यश्री येशी, कांचन देवघरे, तेजस्विनी पगार, गायत्री भागवत, साक्षी जाधव, सविता पगार, वैशाली मोरे, धनश्री वाणी, कविता पवार, रोहिणी महाले, मोनाली ठाकरे, जयश्री आहेर, रुपाली मोरे, भाग्यश्री चव्हाण, दीपाली माळे, आकाश गांगुर्डे, निखिल रौंदळ उपस्थित होते. त्याचबरोबर भेंडी या ठिकाणी स्वच्छता अभियानामध्ये सर्व ग्रामस्थांनी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध विकास सेवा हे सदस्य यावेळेस उपस्थित होते. vedh news प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.